ॲग्रो किसान हे ॲप्लिकेशन हे आपलं गुगल प्ले स्टोअरला अगदी मोफत उपलब्ध आहे. आपण जर प्ले स्टोअरला गेला आणि ॲग्रो किसान असं जर नाव सर्च केलं तर ते ॲप हे आपल्याला अगदी मोफत उपलब्ध होणार आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण डाउनलोड सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने भविष्यामध्ये ॲग्रो किसान हे शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्याचबरोबर ह्या ॲपच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर ह्या मासिकच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. शाश्वत डाळिंब शेती कशी करायची, त्याच्यातून आपलं जीवनमान कसं सुधारायचं हा उद्देश घेऊन आणि आपल्या मातीची क्वालिटी, आपल्या माती सुपीक करण्यासाठी भविष्यामध्ये काम करणार आहे.
मीडियाचा जमाना गेला असं काही कोणी म्हणत असेल तर ते सध्या नाही. आजही वाचणारे लोक आहेत, ते वाचतात, आम्हाला फोन येतात आणि त्याच धर्तीवर आम्ही ही एक संकल्पना राबवलेली आहे. सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवायच्या आहे आणि आपण इथं इनोग्रेशन झालं असं समजूया. धन्यवाद.
थांबायचंय तुम्ही तसं. चला.
यानंतर मुकेश सर अजून एक जो शेतकऱ्यांसाठी उपक्रम राबवत आहे त्या
मी प्रत्यक्ष डाळिंब प्लॉटांना व्हिजिट देत असतो तर त्यावेळेस बरेच शेतकरी नाराज होतात, कारण की मला काही वेळेस लिमिटेशन येतात. एका दिवसामध्ये जवळपास 7, 8, 10, 15 शेतकऱ्यांपर्यंतच मी पोहोचू शकतो, टाइमाचं लिमिट येतं. तर अशा वेळेस काही शेतकरी पण नाराज होतात. तर त्यामुळे आपण ह्या वर्षी डाळिंब आंबे बहारापासून ऑनलाईन मार्गदर्शनासाठी शेतकऱ्यांना सुविधा ओपन करून दिली होती आणि या ऑनलाईन मार्गदर्शनामधून बरेच आपल्याकडे प्लॉटसुद्धा रजिस्टर झालेले होते आणि जे प्लॉट आत्ता जवळपास सेटिंग झालेले आहेत तर ते सेटिंग झालेले प्लॉटसुद्धा आत्तापर्यंत एकदम चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. तर ज्यांनी आपलं ऑनलाईन मार्गदर्शन घेतलेलं होतं तर त्यातले काही शेतकरीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्याच धर्तीवरती आपण ॲग्रो किसानसाठी आपण मोबाईल ॲप्लिकेशन शेतकऱ्यांसाठी आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. तर त्या मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना सोपं जाणार आहे आणि त्या ॲपच्या माध्यमातून आपण सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर हे जे काही आता आपण त्रिमासिकचं उद्घाटन केलं तर या त्रिमासिकामधून आपल्या हे जे काही मासिक आहे तर ते तुम्हाला प्रत्येक 3 महिन्याला तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जे आता लाईव्हला आपल्या यूट्यूब चॅनलला लाईव्हमधून जे काही शेतकरी बघतायत तर त्यांना पण सांगू इच्छितो, तर त्या शेतकऱ्यांना हे त्रिमासिक हे घरपोच त्यांना मिळणार आहे. तर या मासिकामध्ये काय असणार आहे, हे मासिक हे आपल्याला मे, ऑगस्ट, नोव्हेंबर आणि फेब्रुवारी अशा 3-3 महिन्याच्या अंतराने आपल्याला घरपोच मिळणार आहे. तर या मासिकामध्ये आपल्याला त्या पुढच्या 3 महिन्यामध्ये आपल्याला कुठले कामं करायचे औषधं आणि खतं नाहीत, आपल्याला कामं कुठले करायचे आणि ते पण प्रिव्हेंटिव्ह मध्ये म्हणजेच प्रतिबंधात्मक आपल्याला कामं कुठले करायचे, जेणेकरून जे काही आपल्याला अचानक समस्या येतात. आता हे वातावरण बिघडल्यामुळे आता बऱ्यापैकी आपल्याकडे सेटिंग झालेल्या बागांवरती तेलकट डाग म्हणजे तेल्या आपल्या बागेमध्ये दिसू शकतो जर आधी आपल्या बागेमध्ये असेल तर. अशा पद्धतीने आपल्याला प्रतिबंधात्मक आधीच या मासिकद्वारे आपण सूचित करणार आहे आणि त्या सर्व कामांचं प्रतिबंधात्मक मध्ये म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मध्ये नियोजन आपण डाउनलोड करता येणार आहे, इन्स्टॉल करता येणार आहे. तर हे मोबाईल ॲप्लिकेशन का फायद्याचं आहे आपल्याला? तर या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला हवामान अंदाज, रोजचा हवामान अंदाज या ठिकाणी मिळणार आहे. तर रोज आपलं किमान आणि कमाल तापमान किती आहे आपल्या. त्यानंतर एक आम्ही पोल प्रश्न शेतकऱ्यांना विचारणार आहे. तर सध्या ज्या काही चालू घडामोडी असतात, ज्या काही चालू समस्या असतात, तर त्यावर आधारित एक पोल प्रश्न आम्ही शेतकऱ्यांना विचारू, तुमच्याकडनं त्याचे फीडबॅक घेऊ आणि त्या फीडबॅकच्या द्वारे आम्हाला शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मदत होणार आहे. तर या पद्धतीने आपण पोल प्रश्न सुद्धा विचारणार आहे. या ठिकाणी हवामानाच्या खाली जो काही आपण डाळिंब बहार कोणता घेणार आहे, आंबे बहार घेणार की मृग बहार घेणार आहे, अशा पद्धतीने हो नाही म्हणजे येस नो मध्ये हे अशा पद्धतीने पोल प्रश्न आपण शेतकऱ्यांना विचारून त्या बाबतीत त्यांना मार्गदर्शन आपण करणार आहे. त्यानंतर या मोबाईल ॲप्लिकेशनचा सर्वात महत्त्वाचा विभाग जो आहे तर तो म्हणजे ज्ञान भांडार.
बोलो ना.
आता जवळपास सगळे डिजिटलायझेशनकडे चालले, मोबाईल प्रत्येकाकडे झालेला आहे.
पोहोचू गयात का? हां, की लागत का?
शक्यतो पुस्तकं वगैरे कोणी वाचत नाही, माहिती कोणी वाचत नाही.
चालेल, मी भी आ रहा है तसा पोहोचत हूँ.
त्यामुळे जर आपल्या ज्ञानात जर भर पाडायची असेल तर या डिजिटल युगामध्ये आपण डिजिटल स्वरूपात PDF स्वरूपात सर्व डाळिंब पिकातली सगळी माहिती, मग ती लागवडीपासून असेल तर तुमचं शेवटी फळ काढण्यापर्यंत, काढल्यानंतर ही सगळी माहिती आपण यामध्ये PDF स्वरूपात शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहे.
हां हां.
तर डाळिंब पिकातलं सगळं ज्ञान हे आपण PDF स्वरूपात ज्ञान भांडारमध्ये शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहे. मग त्यामध्ये चांगल्या कृषी पद्धती असतील, खत व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल, औषधांचं शेड्यूल, खतांचं शेड्यूल, नंतर कीड व्यवस्थापन आणि प्रतिबंधात्मक ज्या काही उपाययोजना करायच्या आहे यामागे दर घेण्या म्हणजे पैसे घेण्याचा उद्देश एकच आहे. जे काही यामागे जो काही खर्च आहे तर तो खर्च चालवण्यासाठी आपण शेतकऱ्यांकडे पैसे घेत असतो. यामागे पैसे कमवणे हा आपला उद्देश नाहीये, फक्त शेतकऱ्यांना चांगली माहिती जावी, त्याचा शेतकऱ्यांनी उपयोग करावा हा उद्देश घेऊन अत्यंत माफक दरामध्ये आपण या सर्व PDF ही सर्व माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहे. आणि मला सांगायला आनंद होईल की आपण ॲग्रो किसानचे जे काही सभासद आहेत तर या सभासदांना हा जो काही ज्ञान भांडार आहे मग त्याच्यामध्ये जेवढे PDF असतील, जेवढी माहिती असेल तर ती त्या सभासदांना आपण मोफत उपलब्ध करून देणार आहे. त्याचबरोबर हे जे काही मासिक आहे हे मासिक सुद्धा त्या सभासदांना आपण मोफत घरपोच आपण उपलब्ध करून देणार आहे. तर जर आपल्याला ॲग्रो किसानचे जर सदस्य सभासद जर व्हायचा असेल तर त्यासाठी आपल्याला ॲग्रो किसानच्या टीमशी संपर्क करावा लागेल. आणि जर आपण सभासद जर झाला तर त्याचा फायदा तुम्हाला ज्ञान भांडार हा विभाग मोफत आपल्याला वर्षभर उपलब्ध होणार आहे. आणि हे मासिक आपल्याला घरपोच दर 3 महिन्याला आपल्याला उपलब्ध होणार आहे. तर या सभासद होण्याची जी काही आपण वार्षिक वर्गणी घेतो तर ती 1111 रुपये आपण सभासदांकडून वर्गणी घेतो. पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने जर आज यूट्यूबद्वारे जे काही शेतकरी लाईव्ह बघत असतील किंवा या ठिकाणी उपस्थित जे काही शेतकरी सभासद होऊ इच्छितात तर या सभासदांना आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने 1111च्या ऐवजी फक्त 555 रुपयामध्ये सभासद फी घेणारे आपण आज पुरता, आणि त्या फी मध्ये आपण ज्ञान भंडार आणि हे मासिक दर 3 महिन्याला आपण अगदी मोफत त्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर पुढचा जो विभाग आहे ॲग्रो पोस्ट, हा विभाग या ऍप्लिकेशन मध्ये आहे. ज्या पद्धतीने आपण फेसबुक इंस्टाग्राम वरती पोस्ट करतो आणि आपली जी काही माहिती असते, आपले जे काही फोटो असतात शेती संदर्भात, या ठिकाणी फक्त डाळिंब पिका संदर्भातच आपण फोटो शेतकऱ्यांना टाकण्यासाठी सांगणार आहोत किंवा जरी चुकीची काही माहिती आली तर ते आपण आमच्या साईडने डिलीट करणार आहोत. तर या ठिकाणी शेतकरी त्यांची जी काही डाळिंब पिकातली माहिती किंवा त्यांच्या प्लॉटमधील ज्या काही समस्या आहे, जे काही माहिती आहे तर ते शेतकरी या ठिकाणी पोस्ट करू शकणार आहे. जसं फेसबुकला वगैरे आपण पोस्ट करतो त्या पद्धतीने या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी पोस्ट करू शकणार आहे. या पोस्टला शेतकरी कमेंट आणि लाईक सुद्धा करू शकणार आहे. त्यानंतर पुढचा जो विभाग आहे या ऍप्लिकेशन मध्ये ॲग्रो तज्ञ हा या ठिकाणी विभाग आहे. तर लाईव्हच्या माध्यमातून वेळोवेळी लाईव्ह वेबिनार घेऊन त्या ठिकाणी व्हिडिओ टाकून शेतकऱ्यांना कुठेही न जाता, कुठलाही खर्च न करता या ॲग्रो तज्ञ विभागाच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. आपलं फील्ड व्हिजिट तर चालूच राहणार आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर तर आपण जाणारच आहे, पण वेळेअभावी ज्या शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचत नाही तर त्या शेतकऱ्यांना ह्या ऍपचा भरपूर असा फायदा आपल्याला करून देता येणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कुठेही न जाता काही कुठलाही खर्च न करता मोफत या ठिकाणी ॲग्रो तज्ञमध्ये आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन मिळणार आहे. त्यानंतर एक जे काही नवीन मॉड्यूल आहे ॲग्रो किसानचं प्लॉट मार्गदर्शन, जर ॲग्रो किसानला टीमला आपल्या बांधापर्यंत जर पोहोचता आलं नाही तर आपण जे काही यावर्षी ॲग्रो किसानचं ऑनलाईन मार्गदर्शन चालू केलं होतं त्याच धर्तीवरती आपण आपला प्लॉट या ऍपमध्ये रजिस्टर करू शकता. आणि जी काही सध्याची परिस्थिती असेल किंवा सध्या जो काही आपला प्लॉट त्या परिस्थितीमध्ये असेल किंवा वातावरणाची जी काही परिस्थिती असेल त्यानुसार आपल्याला प्रत्येक 8 दिवसाला फवारणीचा आणि खतांचं शेड्यूल या ठिकाणी ऍपमध्ये वेळापत्रक जो विभाग आहे तर त्या वेळापत्रक या विभागामध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्यानंतर रोग हा जो काही विभाग आहे तर डाळिंब पिकामध्ये जेवढे काही रोग आहेत, मग त्या किडे असतील, बुरशीजन्य रोग असतील, जेवढे काही रोग आहेत तर त्या रोगांवरती प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक आपल्याला कशा पद्धतीने उपाययोजना करायची आहे तर त्या सर्व उपाययोजना त्या रोग या विभागात असणार आहेत. त्यानंतर तिसरा जो विभाग आहे तर प्रश्न आणि उत्तर, आपण लाईव्ह आपल्या बागेमध्ये जाऊन फोटो काढू शकता. तो फोटो या ठिकाणी जर अपलोड केला तर त्या फोटो त्या समस्येवरती 12 तासाच्या आतमध्ये ॲग्रो किसानची टीम आपल्याशी संपर्क करेल आणि त्या समस्येवरती निराकरण करण्यासाठी ॲग्रो किसानची टीम आपल्याला मदत करणार आहे. आणि त्यानंतर वारंवार विचारले जाणारे प्रश्न, जे काही कॉमन प्रश्न आहे डाळिंबामध्ये, पाणी किती द्यायचं, खतं कोणती द्यायची, डाळिंबामध्ये कोणते अन्नद्रव्य आहेत, ते सगळे असे कॉमन जे काही प्रश्न आहेत तर ते वारंवार विचारले जाणारे प्रश्नामध्ये शेतकऱ्यांना आपण उपलब्ध करून देणार आहेत. तर हे सुद्धा आपण शेतकऱ्यांना अत्यंत माफक दरामध्ये आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. त्यानंतर पुढचा जो विभाग आहे ॲग्रो नोटिफिकेशन. आता समजा आज जे काही वातावरण बिघडलं तर अशा जे काही शेतीमध्ये बदल होत आहेत किंवा डाळिंब पिकामध्ये बदल होत आहेत तर या बदलांचं लगेच सर्व डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना लगेच नोटिफिकेशन पाठवून शेतकऱ्यांना सूचित करण्यासाठी हे ॲग्रो नोटिफिकेशन शेतकऱ्यांना आपण उपलब्ध करून देणार आहोत. जे शेतकरी ॲग्रो किसान हे मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करतील तर त्यांना रोज सकाळी एक नोटिफिकेशन येईल, सध्या जी काही परिस्थिती चालू आहे, जे काही बदल आपल्याला करायचे आहे तर ते बदल करण्यासाठी या ॲग्रो नोटिफिकेशनचा आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर पुढचं जे काय आहे ते ॲग्रो किसान हे ॲप्लिकेशन हे आपलं गुगल प्ले स्टोअरला अगदी मोफत उपलब्ध आहे. आपण जर प्ले स्टोअरला गेला आणि ॲग्रो किसान असं जर नाव सर्च केलं तर ते ॲप हे आपल्याला अगदी मोफत उपलब्ध होणार आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण डाउनलोड सुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने भविष्यामध्ये ॲग्रो किसान हे शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्याचबरोबर ह्या ॲपच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर ह्या मासिकच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे. शाश्वत डाळिंब शेती कशी करायची, त्याच्यातून आपलं जीवनमान कसं सुधारायचं हा उद्देश घेऊन आणि आपल्या मातीची क्वालिटी, आपल्या माती सुपीक करण्यासाठी भविष्यामध्ये काम करणार आहे. धन्यवाद.